मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? डे वन डे टूचा व्हिडिओ बघितला की नाही? कसा वाटला सगळ्यांना? चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा, त्याला सगळ्यांना पाठवा आणि आपल्या चॅनलला काय करा, ग्रो करा. आता हा बेल आयकनवरती क्लिक करा.
बेल आयकॉनवर क्लिक करा.
बघा आपला तेजस बोलला, सो पटापट जाऊन क्लिक करा. आता चाललो आहे आम्ही एवढ्या उन्हामधनं कुठे चाललो आहे? बाजारात.
बाजारात.
तळ्यातला बाजार आहे जो मंगळवारी असतो, पण उद्या काय इलेक्शन असल्यामुळे बंद आहे. आज त्याला शिफ्ट केलेला आहे मंडेला. अरे तेजस, आपलं ह्याचं बंद आहे जनरल स्टोअर.
हम्म.
काय ते लस्सीवालं ह्याला नशिबातच नाही.
लस्सीवाले बंद आहे. पुढे आपल्याला त्याच्याकडे जावं लागेल. ते को कोकमवाली भेटलेली ना तिकडे.
जाऊन दे आता कोकमवाल्याकडे ना जाऊया त्याच्याकडे.
हां,
हां, तर बघा ऊन बघा, साडे अकरा वाजले सकाळचे आणि असं वाटतंय की संध्याकाळचे, सॉरी दुपारचे एक किंवा दोन वाजलेलं आहे. एवढं ऊन पडलेलं आहे, तुम्ही चालू नाही शकत.
एवढं ऊन आहे.
ॲक्च्युली पायाला ना चटके लागतात आहेत आम्हाला. फक्त बघू शकता पूर्ण उजाड आहे या साईडला,
गरमी खूप आहे. ऊन ऊन गरमी खूप आहे बाबा.
सगळीकडे ऊन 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 ऊन. अरे देवा, चालून दमलो आम्ही उन्हातनं. विचार केला लस्सी पे प्यायला, पेप्सी लस्सी या पेप्सीवाली, आणि ती पण नाही मिळाली. बॅड लक. आता बघूया बाजारात जाऊन काय मिळतंय. चला भेटूया बाजारात जाऊन, तुम्हाला दाखवतो. नाही होतं उन्हातनं चालायला, भेटूया मग. तेजस चल,
हां, भेटू भेटू. बाय.
ते आहे आम्ही बाजारात आलोय. कुठल्या बाजारात?
परळे.
तळ्यातल्या. सगळी खाऊ पिऊची दुकानं आहेत, सगळं काय काय आहे. आलं कसं? वीस रुपये द्या ना एक वाटा. मिरची मिरची नको. भेंडी कशी? ते सगळं लसूण बिसून काय काय घेतलेलं आहे.
लसूण.
तर नारळ घ्यायचे आहेत आपल्याला ना. नारळ छोटे आहे तिकडे. कोबी विचार, कोबी कसं आहे? कोबी विचार.
कोबी कैसा आहे कोबी? आता घेतले ना, आता काय थोडी रिटर्न घेणार.
हे घरी घेऊन जाऊ शकतो, ते घरी घेऊन जाऊ शकतो.
हा हा तेच.
ह्याला विचार मेथी कशी आहे.
आता कळतं ना इकडचं काय तिकडचं काय.
एकदा परत दुपारी राऊंड मारला पाहिजे.
हे- हेच आपल्याला हे जे ल- लसूण मुंबईला गेले इकडे बाकी पालक बाकी महाग आहे.
काय कांदे कसे? कांदे तीस रुपये ना.
कांदे.
बटाटे शंभरला अडीच.
बोला.
चल.
मस्त वाटतं रे एकदम. झालं सर शॉपिंग आपली,
<laughs> शॉपिंग झाली बघा आता.
मार्केट झाला.
शेंगा कशा? शेंगा
तो शेंगा घ्यायला आला, शेंगा
वीस रुपये.
किती लिंबू?
वीस रुपये.
वीस रुपयाला किती?
पाच सहा.
अजून काय घ्यायचं?
आता बघूया चला पुढे काय घ्यायचंय ते.
हाड आहे एकदम.
वांगी कशी? द्या ना वांगीचं वाटे.
दहा रुपये वांगे हो. ठीक आहे. काय झालं दादा? काय झालं? <laughs> नोट चेंज करतोय, नोट चेंज करतोय.
नोट चेंज करतो. नोट देऊन डॉलर घेतला सोन्याचा. मावशी बस सोन्याचा डॉलर.
त्यांचं काम झालं आता.
आता जाऊया काहीतरी घेऊया अजून.
बघ इथे तू वांगा वांगा सर्व घेतलं. हा वांगा वांगा सर्व घेतलं.
हम्म हम्म
एवढं कशाला?
हा?
एवढं एकाच टायमाला भाजी दोन तीन दिवसाआधी घेतलीस काय बटाबट?
हा उद्या तर काय आहे नाही, उद्या काय आहेच नाही ना आता.
नाही
सो आताच जाऊन घेऊया आता सगळी भाजी. आता त्यांनी काय काय सांगितलेलं तर आपल्याला आठवतंय का?
कोणी
मला आठवत नाहीये. कांदे, बटाटे आणि काय सांगितलेलं होतं अजून काहीतरी बरंच सांगितलेलं.
आलं घेतलं ना, आलं वगैरे.
आलं घेतलं
अजून काय पाहिजे आपल्याला?
अजून ते बघ इथे मेथी बघूया चल.
मेथी नको रे, अजून काहीतरी विसरलो नाही ना आपण?
काय माहिती विसरलेलो आहे.
पेप्सी घ्यायच्यात जाताना.
हा पेप्सी घेऊया.
भाजी भाजी कंप्लीट करूया आधी.
आमचा कॅमेरामॅन आज तेजस आहे. आमचे हात दुखले आता म्हणून आम्ही कॅमेरामॅन चेंज केला. दादा मेथी कशी आहे?
किती?
चाळीस.
बापरे.
मेथी आता नको खाऊ, लय महागात पडतो मेथी.
मग कसं वाटतंय बाजारात माझ्याबरोबर फिरून?
मस्त. मस्त.
काय शिकलास? कसं घ्यायचे बाजार?
काय नाही रे, मी काय नाही शिकलो,
हा,
काय नाही शिकलो मी.
नाही शिकला?
<laughs> नाही रे शिकलो.
शिकायचं ना, शिक शिक. उद्या उठून तुझी बायको येईल,
<laughs> तिलाच पाठवेन मी.
तिलाच पाठवशील, तुला घेऊन जाईल ती बरोबर. मेथी पाऊस आहे आज,
मेथी आपल्याला आवडते मेथी. बघ ना मेथी महाग आहे रे इकडे.
पण मेथीच नाही.
हाय मेथी महाग आहे जाम.
चाळीस रुपयाला एवढीशी आहे, मुंबईला दहा रुपयाला मिळते, तिथे चाळीस रुपयाला.
आणि मग <laughs> चाळीस रुपयाला
हे पण दहा रुपयाला मिळतं.
हे तर शेंगा आहे.
ड्रमस्टिक इंग्लिशमध्ये बोलतात, ड्रमस्टिक. चल इथे पेप्सी घ्यायला जाऊया.
बाजार पेप्सीचं तिकडे आहे ना.
हा, इथूनच जाऊया. आमचा झालाय मस्त बाजार. सामान बघू शकतात, बापरे काय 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 घेतलेलं आहे.
बापरे, शेंगा.
शेंगा, शेंगा कोण खाणार? आम्ही नाही खाणार आहोत, आम्हाला नाही आवडत. आम्ही घेतल्यात घरच्यांसाठी. बघा आम्ही घरच्यांची किती काळजी घेतो.
हे बघ दिसतोय
झालाय आता बाजार.
शेंगा.
ते गाडी आली, गाडी आल्यामुळे आम्हाला थांबायला लागलं.
गाडी आली थांब.
आता घ्यायची आहे जरा जाऊन पेप्सी. पेप्सीचं दुकान आलं, जरा दोन चार तरी घोट मारणार आणि मग पुढे जाणार. एवढं गरम झालेलं आहे आता, माझा फोन पण गरम झालाय. बाप रे, हाय व्होल्टेज दाखवत ठेवतो, करतो थोड्या वेळानंतर परत चालू. तोपर्यंत जरा सावलीत घेतो.
ते पानं घ्यायचे.